तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा जो आपला विषय आहे तो पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगणार आहे. कारण की पोलीस भरतीचं भरती चालू आहे आणि ज्यांचं ज्यांचं ग्राउंड आलेलं आहे त्यांनी नक्की कमेंट करून सांगा की आमचं ह्या या ठिकाणी ग्राउंड आहे. मी तुम्हाला pune S R P F एक नंबर गटाचं जे ग्राउंड आहे त्याच्या त्याच्या संबंधी मी तुम्हाला काय माहिती सांगणार आहे. कारण की पुणे S R P एफचं जे ग्राउंड आहे मी स्वतः दिलेलं आहे आणि त्या ग्राउंडची तुम्हाला कशा प्रकारे जड जाते ग्राउंड, कशा प्रकारे ग्राउंडची तयारी करावी लागणार आहे ही तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. कारण की pune S R P एफचे जे ग्राउंड आहे ते ग्राउंड आपल्याला बघायचं आहे की पाच किलोमीटरचा जो ट्रॅक आहे तो संपूर्ण pune S R P F हे राम टेकडीवर स्थापन आहे. आणि त्यानंतर तिथं बघायचं की आपल्याला पूर्णपणे चढ आहे, म्हणजे सुरुवातीला पाच किलोमीटर रनिंग घेतली जाते. म्हणजे आता आता माझा तर अनुभव मी तुम्हाला सांगत आहे की पहिल्यांदा स बाकीच्या ठिकाणी पहिल्यांदा गोळा घेतात, त्यानंतर शंभर मीटर घेतात, त्यानंतर पाच किलोमीटर घेतात. पण इथं उलट आहे, इथं पहिल्यांदा पाच किलोमीटर रनिंग घेतात, त्यानंतर शंभर मीटर आणि त्यानंतर गोळा. त्यामुळे विद्यार्थ्यांचं बऱ्याच विद्यार्थ्यांचं मार्क जे आहेत ते फार कमी यायला लागलेले आहेत. कारण की अत्यंत मोठ्या प्रमाणात चढ असल्यामुळे ज्यांना ज्यांचा टायमिंग तिथं पंचवीस मिनिट आहे त्यांचा सत्तावीस मिनिट, जे कुणाचा सत्तावीस आहे त्यांचा तीस मिनिट, ज्यांचा वीस मिनिट होता त्यांचा ते तेवीस मिनिट, चोवीस मिनिट, पंचवीस मिनिट अशा प्रकारचं टायमिंग हे येत आहेत. म्हणजे त्यामुळे विद्यार्थ्यांना आउट ऑफ मारणारे विद्यार्थी म्हणजे एका डिटेलला पन्नास विद्यार्थी सोडले जातात आणि त्या पन्नास विद्यार्थ्यापैकी आउट ऑफ मारणारे विद्यार्थी कमीत कमी पाच ते सहा विद्यार्थी आउट ऑफ मारू शकतात, अशा प्रकारचा चढ आहे. तर आपल्याला बघायचं आहे की सुरुवातीला आपल्याला ग्राउंडमध्ये सोडल्यानंतर पाच किलोमीटर नाही सोडल्यानंतर सुरुवातीला दोनशे ते तीनशे मीटर पूर्णपणे सप म्हणजे स सरळ आणि व्यवस्थित रोड आहे. म्हणजे व्यवस्थित रोड झाल्यानंतर त्यानंतर दोनशे मीटरच्या पुढे गेल्यानंतर थोडा नॉर्मल चढ आहे, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचं पाय गळाटतात आणि जास्तीत जास्त जोर लागतो, त्यामुळे विद्यार्थी तिथेच आरे येतो. आणि हा हा प्रकार जे आहे तो अनेक विद्यार्थ्यांसोबत घडलेला आहे. आणि तो बघायचा की आपल्याला ती चढ झाल्यानंतर पाचशे मीटरपर्यंत तो चढ आहे आणि तो चढ झाल्यानंतर त्याच्या पुढे जो आहे तो उतार लागतो आणि त्या उतार एकदम असा तीव्र उतार आहे, त्यामुळे विद्यार्थी अत्यंत फास्टपणे जाऊ शकतो. आणि त्यानंतर उतार झाल्यानंतर एकदम असा ट्रॅक संपतो, रोड संपतो, त्यानंतर आपला मुरुम टाकून रोड रस्ता तयार केलेला आहे आणि त्या मुरुमवर आता सध्या पावसाचा दिवस चालू आहे, त्याच्यामुळे बरेच विद्यार्थी पाय घसरून पडायला लागले आणि अशा प्रकारची जी समस्या आहे तो S R P F एक नंबर गटाला यायला लागलेली आहे. आता मी स्वतः तिथं ग्राउंड दिलेला आहे आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना मार्क जे आहेत ते नव्वदच्या पुढे मला वाटते आमच्या डिटेलला तर कोणीच नव्हतं, म्हणजे बऱ्याच विद्यार्थी नव्वद, एकोणनव्वद, ऐंशी अशा प्रकारे विद्यार्थ्यांना मार्क पडलेले आहेत. तर आता आपल्याला बघायचं आहे की परत त्यानंतर पाच किलोमीटर झाल्यानंतर बऱ्याच विद्यार्थ्यांचं तिथंच पाय लॉक होतात आणि पाय लॉक झाल्यानंतर शंभर मीटरला ताकद राहत नाही आणि ते ते लगेच शंभर मीटरची त्या ट्रॅकवर घेऊन जातात आणि शंभर मीटर ट्रॅक झाल्यानंतर लगेच गोळा फेक, त्यामुळे विद्यार्थ्यांचा गोळा देखील आउट ऑफ त्याचा पडत होता, तो गोळा देखील आठ दहा मार्काचा, कोणाचा बावीस मार्काचा, कोणाचा तेवीस मार्काचा अशा प्रकारे गोळा पडू लागलेला आहे. त्यामुळे कोणाचा आठ मीटर, कोणाचा जो आउट ऑफ पडतो त्याच्या अलीकडे पडू लागला आहे. त्यामुळे बऱ्याच विद्यार्थी अशा प्रकारे नुकसान होऊ लागलेलं आहे. आणि पावसाचे दिवस आहेत, त्याच्यामुळे हा ग्राउंडच्या मोठ मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम होत आहे. त्याच्यामुळे आपल्याला बघायचं आहे की आता जे मेरिट जे आहे ते आता मेरिट कशा प्रकारे लागणार, तर मला तर माझ्या अंदाजाने मेरिट सगळ्याच पोलीस भरती सगळ्याच गटाचे सगळ्याच जिल्ह्याचे मेरिट जे आहे ते फार कमी लागणार आहे. म्हणजे आपण गेल्या वर्षी तुलनेत बघितलं होतं की पन्नासपैकी चाळीसचे मेरिट लागत होतं, तर ह्यावेळी देखील मेरिट देखील आहे ते छत्तीस अडतीस अशा प्रकारे ओपनचं मेरिट जाऊ शकतं. आणि एस आर पी एफचं देखील आपल्याला बघायचं की नव्वद पंच्याऐंशी किंवा ऐंशी अशा प्रकारे मेरिट जाऊ शकतं ओपनचे. त्यानंतर बाकीचे, कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांना फार कमी मार्क आहेत. आपण जर बघितलं असेल तिथं ते गेले गेल्याच आपल्याला ग्राउंडवर काल झालेल्या ग्राउंडची संपूर्ण लिस्ट तिथं लावलेली आहे आणि ती लिस्टमध्ये आपल्याला बघायचं की काल विद्यार्थ्यांना किती मार्क पडले, तर कालच्या विद्यार्थ्यांना पडलेले मार्क तर तिथं पंच्याहत्तर, कोणाला बहात्तर, कोणाला सत्तर अशा प्रकारे मार्क, म्हणजे ऐंशी वरच्या वडे बऱ्याच फार तुरळक म्हणजे एक हजारमधील फक्त पन्नास ते साठ विद्यार्थी नव्वदपर्यंत असतील. तर अशा प्रकारे असं मेरिटचं जे आहे ते एकदम तुलनेत फार कमी लागणार आहे. हे पावसाळी दिवस आहेत त्यामुळे, आणि जे विद्यार्थी आता ग्राउंडसाठी जाणार आहे त्यांनी त्यांना हार्दिक शुभेच्छा आणि चांगल्या पद्धतीने ग्राउंड द्या. आणि ज्यांनी S R P F एक नंबरला फॉर्म भरलेला आहे त्यांनी नक्की कमेंट करून सांगा कोणी ग्राउंड किती मार्क दिले, त्यामुळे आपल्याला पुढचा मेरिटचा अंदाज देखील लावा येईल. धन्यवाद.